मराठमोळी अभिनेत्री rinku rajguru sairat या सिनेमानंतर रातोरात स्टार झाली. या पहिल्याच सिनेमाने तिचं नशीब हे चांगलंच बदललं. खूप कमी वयात तिला हे यश मिळालं. रिंकू सातवीपर्यंतच शाळेत गेली तर आठवीत असताना सैराट या सिनेमाचं शूट चालू होतं. सिनेमाचं हिट झाल्यानंतर रिंकूची फॅन फॉलोईंग देखील वाढली. तसंच काही वर्षांपूर्वीच रिंकू आता मुंबईत एकटीच राहत आहे. हा अनुभव तिने नुकताच शेअर केला आहे. एकटं राहत असताना जर कधी अस्वस्थ वाटलं तर काय करते या संदर्भात तिला एकदा विचारण्यात आले होते. यावर तिने उत्तर दिलं आहे की, अकलूजला घरी असताना मला असं कधी जाणवलं नाही किंवा कोणी मला असं जाणवून दिलं नाही, पण मुंबईत आता राहतेय तर अशा वेळी घरी जाऊन येते म्हणजे बरं वाटेल हा एक पर्याय असतो. त्यात मी अशी मुलगी आहे की मला जर आता कसं तरी होतंय, मला रडायला येतंय, मला एकटं वाटतंय तरी मी नाही सांगत. मी एकटीच असते, गाणी ऐकते, जरा वेळ रस्त्यावर फिरून येईन, असंच करत मी मन रमवते. आईला फोन करून तिचा आवाज ऐकला तरी मला शांत वाटतं किंवा मैत्रिणीला कॉल करून गप्पा मारणं हेच सध्या मी करते. त्याचबरोबर रिंकूला पुढे विचारण्यात आलं की रिंकूला तिच्या आयुष्यातलं ध्येय कोणतं आहे, यावर रिंकू म्हणाली आहे की मला फक्त आता चांगली कामं करायची आहेत, तसंच मुंबईत स्वतःचं घर आणि गाडी घ्यायची आहे. हा गोल मी स्वतःसाठी सेट केला आहे. तसंच मला प्रवास करायचा आहे, कारण मी फक्त आई-बाबा आणि भावासोबत राहिली आहे. त्यामुळे आता सगळ्यांसोबत बोलायचं म्हटलं की मला जरा दडपण येतं, हे मला कमी करायचं आहे. तसेच जर आपण आता एकंदरीत पाहिले तर रिंकूने तिच्या या ध्येयापैकी तिचं गाडी घेण्याचं स्वप्न हे नुकतंच पूर्ण केलं आहे. तिने या संदर्भात सोशल मीडियावर एक पोस्ट देखील केली आहे. एका नव्या कोरा कारसोबतचे फोटो तिने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. त्यानंतर तिला अनेकांनी कमेंट्समार्फत अभिनंदन देखील केले. तर काही महिन्यांपूर्वीच झिम्मा 2 या चित्रपटाच्या मार्फत रिंकू आपल्या सर्वांच्याच भेटीस आली होती. तिच्या आगामी सिनेमाची आता सगळेच जण आतुरतेने वाट पाहत आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच ताज्या आणि नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्रला नक्की फॉलो करा. ब्युरो रिपोर्ट गायत्री घुगे बोडकेसह टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.